मी राज मिणियार, माजी अध्यक्ष विकास सहकारी बँक आणि माजी अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ सोलापूर. येत्या शनिवारी सोळा मार्च रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे प्रभू श्री रामलल्लाची अयोध्या येथील मूर्ती घडविणारे मूर्तिकार शिल्पकार श्री अरुण योगीराज यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून. श्री अरुण योगीराज हे मूर्ती घडविताना त्यांना जे अनुभव आले ते अनुभव मेरे अनमोल क्षण रामलल्ला के संग म्हणजेच माय जर्नी विथ रामलल्ला या विषयावरती हिंदी आणि इंग्रजीतून आपलं व्याख्यान देणार आहेत. हे व्याख्यान सर्वांना खुले आहे, तरी या दोन्ही संस्थांच्या वतीनं मी आपल्याला विनम्र निवेदन करतो की आपण या व्याख्यानाचा लाभ घ्यावा. श्री अरुण योगीराज यांच्याशी माझे संबंध अयोध्या येथील माझ्या नियमित वास्तव्यामुळे आले. अयोध्या येथील ट्रस्ट बोर्डचा आर्थिक सल्लागार या नात्यानं मी मागील तीन वर्ष दरमहा अयोध्या येथे व्हिजिट देत असतो आणि ही व्हिजिट देत असतानाच ज्यावेळी मूर्तिकार अरुण योगीराज यांची माझी भेट झाली त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की त्यांना मूर्तीमध्ये काय काय हवं आहे, मूर्ती कशी दिसावी, बाल रामलल्ला साकारत असताना त्यांचा चेहरा कसा असावा, बाकी सर्व गोष्टी कशा असाव्यात याबद्दल परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्याकडून मार्गदर्शन हवं आहे आणि त्यांना त्यासाठी योग्य अशी लिंक मिळत नव्हती. सुदैवानं ज्यावेळी मी अयोध्येत होतो त्याचवेळी परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी देखील अयोध्येतच होते. मी त्वरित स्वामीजींशी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की मूर्तिकारांना आपल्याशी चर्चा करायची आहे आणि आपल्याकडून मूर्ती बनवण्यासाठी म्हणून काही इनपुट हवे आहेत. स्वामीजींनी त्वरित वेळ दिला आणि जवळपास एक तास स्वामीजींनी या सर्व मूर्तिकारांना निश्चित काय अपेक्षित आहे याबद्दल मार्गदर्शन केलं. तिथूनच माझी आणि अरुण योगीराज यांची मैत्री झाली आणि मी दर महिन्याला तिथे जात असल्यामुळे व अरुण योगीराज हा सात महिने अयोध्येतच असल्यामुळे माझे त्याचे निकटचे संबंध झाले. ज्यावेळी ही मूर्ती निवड करण्यात आली त्यावेळी मी अरुण योगीराज यांना अभिनंदनाचा फोन केला, तर त्यावेळी त्यांचा पहिला प्रश्न असा होता की स्वामीजी को यह मूर्ती कैसे लगी, हा त्यांनी प्रश्न विचारला होता. म्हणजेच एवढा मोठे यश मिळून देखील त्यांचे पाय हे जमिनीलाच लागून होते. अतिशय साधा माणूस, बिलकुल अहंकार नसलेला व्यक्तिमत्व असं हे अरुण योगीराज यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांचं हे व्याख्यान निश्चितच सोलापूरकरांसाठी एक मेजवानी ठरणार आहे, कारण प्रत्यक्ष मूर्ती घडवताना आलेले अनुभव आणि ती देखील अयोध्येतील रामलल्लांची मूर्ती, ज्यांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आपल्या अनेक पिढ्यांनी हे स्वप्न बघितलेलं होतं आणि ते स्वप्न साकार होताना आपण पाहिलं आणि त्यामध्ये महत्त्वाचं योगदान देणारे श्री अरुण योगीराज आपल्याशी प्रत्यक्ष संवाद साधणार आहेत. तरी मी आपणा सगळ्यांना विनम्र निवेदन करतो की या सोळा मार्चला शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता न चुकता आपण हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर इथं यावं आणि या व्याख्यानाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.